पालघरमध्ये भीषण अपघात, आश्रमशाळेतील विद्यार्थ्याला भरधाव टेम्पोनं चिरडलं, एक ठार एक जखमी. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये भीषण अपघातात आश्रमशाळेतील एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला तर दुसरा विद्यार्थी जखमी झालाय. ही घटना सोमवारी संध्याकाळी घडली आहे. डहाणू तालुक्यातील तवा येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेतील दोन विद्यार्थी सुधीर दिलीप पुंजारा वयवर्षे सतरा आणि सनी विनोद तांबडा वयवर्षे सतरा बारावी विज्ञान शाखेचे विद्यार्थी होते. शाळा सुटल्यानंतर हे विद्यार्थी घरी जात असताना मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा येथे गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोनं त्यांना धडक दिली. या अपघातामध्ये सुधीर पुंजारा याचा जागीच मृत्यू झाला तर सनी तांबडा किरकोळ जखमी झालाय. त्याला तातडीनं कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी धुंदलवाडी येथील वेदांत हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सनीची प्रकृती सध्या स्थिर आहे. अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून फरार झालाय. मात्र कासा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ कारवाई करून टेम्पो जप्त केलाय आणि चालकाला अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत असलेल्या तवा, मेंढवण, खुटल, महालक्ष्मी आणि वरवाडा अशा आदिवासी आश्रमशाळांच्या विद्यार्थ्यांचा महामार्गावरील प्रवास अत्यंत धोकादायक आहे. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी महामार्गावरून पायी प्रवास करीत असल्यानं अशा घटना वारंवार घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर काही काहीतरी उपाययोजना करण्यासाठी सांगितलं जात आहे. पोलीस माझा न्यूजसाठी पालघरहून सत्येंद्र माथेरा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.